पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीच्या कार्यक्रमात डीजे गाडीचा अपघात होऊन एका तरुण सहकार्याचे अपघाती निधन झाले होते. सदर घटना रस्त्यावरील घडलेला एक अपघात असताना सुद्धा सदरील घटनेनंतर राजकीय षडयंत्र करून देवराम लांडे यांना मुख्य आरोपी करून अडकवण्यात आले होते. त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना या सर्व घटनेत आरोपी करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर त्यांना जुन्नर येथील जेलमध्ये 5 दिवस व येरवडा कारागृह पुणे येथे 5 दिवस जेलमध्ये पाठवण्यात आले होते. त्यानंतर मेहरबान कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. जामीन मंजूर करत असताना सन्माननीय कोर्टाने जे कलम पोलिसांनी देवराम लांडे यांच्यावर लावले होते ते त्यांना लागू होत नाही. त्यांची भूमिका फक्त मिरवणुकीचे आयोजक म्हणून होती, असे स्पष्ट शब्दात कोर्टाने जामीन आदेशात सांगितले आहे. त्यामुळे सदरील संपूर्ण घटनेमध्ये जिल्हा परिषदेला इच्छुक असलेल्या विरोधी उमेदवारांनी व राजकीय प्रतिस्पर्धींनी राजकारण करून देवराम लांडे यांना अडकवल्याची चर्चा संपूर्ण जुन्नर तालुक्यात सुरू आहे. चुकी नसताना त्यांना 10 दिवस जेलमध्येच राहावे लागले. या सर्व गोष्टीमुळे जनसामान्यांमध्ये देवराम लांडे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना तयार झाली आहे. येरवडा कारागृहातून बाहेर पडल्यानंतर त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांना रुबी हॉस्पिटल पुणे येथे ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टरांनी त्यांना 1 महिना आराम करण्याचा सल्ला दिलेला असताना सुद्धा दवाखान्यातून बाहेर पडताच देवराम लांडे थेट जनतेत दाखल झाले. या दरम्यान गावोगावी देवराम लांडे यांना पाहून लोकांना अश्रू अनावर होताना दिसून येत आहेत. गोरगरिबांच्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या देवराम लांडे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना जनसामान्य नागरिक बोलून दाखवत आहेत व संपूर्ण पश्चिम भागात त्यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, जुन्नर.
यांची आपण कौतुकाने वाट पाहत होतो. अनेक लोक मला विचारायची काय झालं काय झालं, मी त्यांना सांगत गेलो. प्रत्येक लोक विचारायचे काय झालं आणि मी जातच होतो, त्यामुळे ते मला विचारायचे. ते आज या ठिकाणी तुमच्या समोर जी तुम्हाला व्यक्ती पाहिजे होती ती सुखरूप पोहोचलेली आहे. संकट प्रत्येकावर येतात, प्रत्येक व्यक्तीवर संकट येते, परंतु ते संकट टळलं जाते सत्य असेल तर, सत्य नसेल तर संकट टळलं जात नाही. अनेकांना वाटत होतं, अनेक पुढाऱ्यांना कार्यकर्त्यांना, मी बोललो तरी काही हरकत नाही, त्यांना वाटत होतं का यांची सुटका होऊ नये, यांनी आतमध्येच राहावा आणि आम्हाला विजय मिळावा, परंतु हे योग्य नाही. जे सत्य आहे ते सत्यच घडलं जातं आणि हे सत्य तुम्हा समोर आणलेलं आहे आणि ते आपल्या भेटीसाठी येतात.
भेट ही त्यांची आजच नाही, प्रत्येक माणसाच्या संकटकाळी ते धावून जातात आणि त्यांच्यावर अन्याय झाला हा सर्वसाधारण अशिक्षित माणसाला सुद्धा ते बोलले जातात का त्यांनी काय केलं होतं, त्यांनी काही केलं नव्हतं, परंतु हे एक संकट होतं. हे संकट आपलं टळलेलं आहे, आपल्यापर्यंत ते सुखरूप पोचलेलं आहे. संकट काळामध्ये ते प्रत्येकाला मदत करतात आणि हे सगळ्यांना जाण आहे ते काय करतात ते. तसे इतर कोणी धावून येणार नाही तुमच्यासाठी. एकमेव आपल्या तालुक्यातला, आपल्या समाजातला एकमेव माणूस असेल का ज्याला आपण आधार कार्ड समजतो आणि खरोखरच आधार कार्ड आहे. का कोणी आज निम्म्या रात्रीला 12 वाजता 2 वाजता जरी कोणावर कोणतं संकट आलं तर त्या संकटाला एकमेव आपल्या आदिवासी भागातील जुन्नर तालुक्यातील आपला माणूस म्हणून तो आपल्याला साथ देणार आहे, असं ह्या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. त्यांचा आपण सर्वजणांनी इथं सत्कार केलेला आहे आणि त्यांचं सर्वांनी टाळेच्या गजरात स्वागत करावं. सगळे त्यांना साथ देणारी ही मंडळी त्यांच्यापासून कधीही दूर जाणार नाही, ही सतत त्यांच्या पाठीमागं जातीने उभं राहतील. परंतु आपण त्यांच्या ना सल्ला देणं, त्यांच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं कर्तव्य विसरू नका, हीच मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. भीमासारखा रडायचा, ते कार्यक्रम होता तिथं साहेबाचं नाव घेतलं, अमुक झाला तमुक झाला.
रडू नका मोबाईल उतार. चला, काय रडू नका, रडू नका, मी आहे. रडायचं नाही आता, आपण लढायचं. का रडायचं नाही आपण दांड्याच्या डोक्याला काळजी करू नका. चल चल, जाऊ. घाबरू नका, आहे सर. हा हा चला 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 चला, उठ ना. चला. काय नाही बोले, आपण रडू नको.
आणि काय? त्यांना काय?
हॅलो हॅलो, या घाटघर गावामध्ये श्री मृदंग माता नवरात्रोत्सवा निमित्ताने या ठिकाणी श्री सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी पार पडली गेली. सदस्य या गोरगरिबांचे कैवारी देवराम शेठ लांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि मृदंग मातेच्या कृपेने त्यांचं या ठिकाणी घाटघरगावाला प्रथमतः या ठिकाणी पाय लागलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेबांच्या या ठिकाणी आभार मानतो, आपले धन्यवाद देतो. वाटत नव्हतं की या ठिकाणी या देवीच्या भेटीसाठी या ठिकाणी साहेब यावर्षी येतील, परंतु श्री मृदंग माता देवीची कृपा या ठिकाणी आयांना विनंती आहे की साहेबांचं स्वागत या ठिकाणी करायचं, साहेबांना या ठिकाणी औक्षण द्यायचं आहे. आणि वाटत नव्हतं की या ठिकाणी साहेब यावर्षी घाटघरगावामध्ये होतील, परंतु सर्व गावांची कृपा आहे. या ठिकाणी सर्व गावागावातील नवरात्र देवीची कृपा या ठिकाणी साहेबांची झालेली आहे आणि या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे. तरी साहेबांनी देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच मनुष्य नागरे पाटील साहेबांची माझी भेट खैरामध्ये सकाळी झाली आणि मी साहेबांना आमंत्रित केलं की तुम्ही काही वेळा पण एक मिनिट गावामध्ये आमच्या देवीला भेट देण्यासाठी यावं. त्या माझ्या शब्दाला साहेबांनी या ठिकाणी मान दिलेला आहे आणि ते उपस्थित आले आहेत. प्रथमतः या ठिकाणी साहेबांचा सत्कार होईल. आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच मनुष्य नांगरे पाटील यांना विनंती करतो की साहेबांचा सत्कार करायचा आहे. हॅलो, या ठिकाणी साहेबांना एक विनंती करतो की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांना सत्कार करायचे. साहेबांना विनंती आहे, गेलं झालं विसरून जा, असं होत राहणार आहे आणि लोक पहिल्यापासून आपल्याला या ठिकाणी आपण किती पुढाकार घेतला तरी मागे पुढे आपल्याला प्रत्येक परंतु आपण मला विनंती आहे की आपण हे सर्व करून घ्यायचे आणि ज्या पाठीमागे जसं आपलं पावलं पुढे पावलं पुढे आपण सुरुवात करायचे. या ठिकाणी एक साहेबांचे म्हणून कुठल्याही कारणास्तव साहेबांचा हा गुन्हा केलेला आहे. मला एक विनंती करायची की पुढे प्रत्येक तालुक्याला वृक्ष राहण्यामध्ये एक आदिवासी बाबासाहेब जसं म्हणा त्याप्रमाणे गरजत राहा, सर्व आदिवासी समाज तुमच्या पाठीशी आहे. मी या ठिकाणी कुठलीही चिंता करायची नाही अशी मी आमच्या ग्रामस्थांतर्फे आपल्याला विनंती करतो. आता साहेब या ठिकाणी आमचे गावचे लोकनेते सरपंच नांदे पाटील यांना विनंती करतो साहेबांचा पुंडलिक
मला काय बोलता येत नाही, पण माझे आज सर्व अनुभव आहे. मी एकच सांगेन, वाघ एकला राजा, बाकी खेळ वाघांचा. अख्ख्या राजकारणी फक्त माझ्या दादासाठी अख्खं ते राजकारण घडवलं. देवाच्या आशीर्वादाने त्यांना आज आपली यायची संधी भेटली, पण माझा हा वाघ अख्ख्या समाजाला राखणार आहे हे मी सांगू इच्छितो.
लांडे साहेबांनी जे आपल्या आदिवासी समाजासाठी केले ते कधीच विसरणार नाही आपल्यासाठी, आणि त्याच्या पाठीमागे उभे राहा तुम्ही, ही माझी विनंती आहे. लांडे साहेब कधीच हारणार नाही आपल्यासाठी, कधीच हारणार नाही, माझी विनंती आहे. लांडे साहेब जिथे नाही तिथे आपल्यासाठी उभे राहणार हे मला माहिती आहे. मी एवढं बोलून माझे दोन शब्द. लांडे साहेब कधीच हारणार नाही आपल्यासाठी.
तुम आगे बढ़ो. वाघ एकला राजा, बाकी खेळ वाघांचा.
धन्यवाद. चला चला घ्या, चला तुमच्या आशीर्वाद सगळं लावते बघितले अशी आशीर्वाद आहे आहे. आई जाऊ का बाई? आई जातो का बाई? जातो मग त्याच्या बाजूला अजून जवळ जायचं तिकडे जातो. नको राहू दे, राहू दे. अरे बाबा.
बरोबर आहे. मला वाटलं की दुसरं.
हो, आलो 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 आलो, तुमच्या पायाच्या पुण्याने चुकून आलो, आपला काही दोष नव्हता.
हो तो बस आहे. अरे बघा ना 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 ना, बसू दे बसू दे. ठीक आहे ठीक आहे.